जय हरी, रामकृष्ण हरी. आज आपण मक्का टाकत आहे. टाकत म्हणजे आपण नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये म्हणतो की मक्का टाकत आहे, बाकीकडे बोलता मक्का लागवड लागवड करत आहे, पुणे मक्का मक्का पेरणी करत आहे, पण नाशिकमध्ये जास्त मक्का टाकता बोलतात. याचं कारण म्हणजे आपण मक्का ही सरी पाडून आणि त्याच्यामध्ये एक एक बीज टाकत असतो.
लक्ष राहू द्या पोरायचं. तुला सांगत राहील मी लक्ष अंग ट्रॅक्टर द्यायचं.
एक फुटाच्या आतमध्ये पाऊण फुटावर अर्धा फुटावर टाकत असतो. जसे जसे शेत जमीन असेल त्यासोबत आपण पेरणी त्याची लागवड करत असतो.
साडेपाच झाले आता.
आता जमिनीमध्ये वल भरपूर आहे, त्यामुळे आपण आता मक्का एक एक बीज टाकत आहे.
ते खाद्यवाला त्याला फोन केला होता, तो म्हणे एक दोन दिवस थांबा.
आपण बघू शकता की व्हिडिओमध्ये आपण मक्का कशी टाकतो आहे आणि याच प्रकारे आपण असे पुढे व्हिडिओ टाकत राहणार आहे. तुम्ही पण बघू शकता की आपण बघा आता एक एक दाणा आपण असं मकाचं टाकत आहे आणि प्रत्येक सरीमध्ये आपण अर्धा फुटावा पाऊण फुटावा अशी मका टाकत असतो. मक्का उगल्यावरती पण आपण व्हिडिओ टाकणार की मक्का कशी झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.